दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, केले त्यांनी लिहिले त्यांनी संविधान, केला चौदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन, करते मी नमन. डॉक्टर babasahebambedkar यांना त्रिवार मुजरा मुजरा करून मी सौ Sanjana Jadhav, Kolhapur जिल्ह्यातील गडहिंग्लज येथील रहिवासी असून आपणासमोर विषय मांडते डॉक्टर babasahebambedkar आधुनिक विचारांचा झंझावात. कोण होते डॉक्टर babasahebambedkar? डॉक्टर babasahebambedkar यांच्या नावाचा अर्थच असा आहे, बा म्हणजे बाणेदार ते स्वभावाने, बा म्हणजे बारकाईने अभ्यास करणारे, सा म्हणजे साधक ते बौद्ध धर्माचे, हे म्हणजे हेतू ज्यांच्या सर्वसामान्यांच्या विकासाचा, आणि ब म्हणजे ब म्हणजे बदल समाजात घडवून आणणारे, आ म्हणजे आनंद ज्यांनी सर्वसामान्यांच्या जीवनी आणला, आणि बे म्हणजे बेधडक चौदार तळ्याचा सत्याग्रह केला, आणि ड म्हणजे डगमगले नाहीत संकटे आल्यावर, क म्हणजे करते समाज उन्नतीचे, आणि र म्हणजे रचयिते भारतीय संविधानाचे. असे होते माझे डॉक्टर babasahebambedkar. खरं सांगू, चातुर्वर्ण व्यवस्थेखाली, चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली भरडलेले अनेक शोषित अनुयायी, पीडित लोक, त्यांना चालायला रस्ता नव्हता, खायला भाकरी नव्हती आणि प्यायला पाणी नव्हतं. अशा पीडितांचे अश्रू पुसण्याचे आणि त्यांना अधिकार आणि हक्क मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य डॉक्टर babasahebambedkar यांनी केले. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या दीनदलितांना नवसंजीवन. अवतरला एक महामानव डॉक्टर babasahebambedkar त्यांचे नाव, डॉक्टर babasahebambedkar त्यांचे नाव. डॉक्टर babasahebambedkar या महामानवाचा, या युगप्रवर्तकाचा जन्म चौदा एप्रिल चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्ये मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांचे नाव रामजी होते आणि आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर babasahebambedkar यांना लहानपणापासूनच वाचनाचा छंद होता आणि तो छंद जडला त्यांच्या वडिलांमुळे, आणि तो छंद संविधान निर्मितीमध्ये आसमंत ठरला यात तीळ मात्र शंका नाही. डॉक्टर babasahebambedkar लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि अभ्यासू प्रवृत्तीचे होते, म्हणूनच त्यांनी B A, M A, D Litt, master of science, doctor of science अशा अनेक पदव्या या ठिकाणी संपादन केल्या. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो असे त्यांचे मत होते आणि म्हणूनच शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे दूध जो प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असा म-, असे महत्त्वपूर्ण विचार त्यांनी मांडले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की माणसानं आयुष्यभर जरी शिकायचं ठरवलं तरी विद्यासागराच्या गुडघाभर, विद्यासागराच्या कडेला गुडघाभर पाण्यात त्याला जाता येईल, असे त्यांचे ठाम मत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा क्रांतिकारी अनमोल संदेश त्यांनी या ठिकाणी समाजाला दिला. सार्वजनिक ठिकाणी पाणवठ्यावरती या शोषितांना, या दलितांना पाणी पिण्याचे आणि पाणी भरण्याचे या ठिकाणी मुभा नव्हती आणि यापैकीच महाड येथील चवदार तळे. स्पृश्य लोक अस्पृश्य लोकांना पाणी पिऊ देत नव्हते, पाणी भरू देत नव्हते. म्हणूनच या ठिकाणी एकोणीसशे सत्तावीस रोजी, वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि ती त्या ठिकाणी त्यांनी प्रथम ओंजळीने पाणी पिले आणि ओंजळीने पाणी पिऊन झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या अनुयायांना सांगितले की आता तुम्ही पाणी प्या आणि पाणी भरून सुद्धा घ्या. आणि त्यांना माहीत होतं की दीनदलितांच्या ह्या ज्या सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत या मनुस्मृतीमुळे झालेल्या आहेत, म्हणूनच त्यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी मनुस्मृती या ग्रंथाचे ग्रंथाचे दहन केले आणि भारतीय संविधान निर्मितीचे महत्त्वपूर्ण डॉक्टर महत्त्वपूर्ण कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य आपल्यासाठी खूपच प्रेरणादायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगावं कसं, संघर्षाविरुद्ध लढावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षाविरुद्ध घडावं कसं आणि वादळासमोर उभं राहावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं हे आपल्या कृतीतून समाजालाच नाही तर संपूर्ण जगाला दाखवून दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नुसते व्यक्तिमत्व नाही हो, नुसते व्यक्ती नसून ते एक मौलिक विचार आहेत आणि धगधगता अंगार आहेत. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी मला एवढेच म्हणावेसे वाटते, अशी असंख्य पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, अशी असंख्य पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्त्रियांना न्याय मिळवून दिला. स्त्रियांसाठी आणि या दीनदलितांसाठी अनेक कायदे या ठिकाणी निर्माण केले. ते नेहमी स्त्रियांना सांगायचे, ते नेहमी जनजागरूकता करताना स्त्रियांना सांगायचे की गुलामाला गुलाम असल्याची जाणीव करून द्या, मगच तो बंड करून उठेल. भारतातल्या स्त्रियांनी समाजाला बदलवण्यापेक्षा आधी स्वतःला बदलण्याची गरज आहे आणि जेव्हा ती स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करेल तेव्हा ती अभिमानाने सांगेल, अशी असंख्य वादळे पेलू आम्ही, तेवढा आत्मविश्वास आमच्यात आहे, पायाखाली जमीन आमच्या पाठीशी उभे आकाश आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे. म्हणूनच स्त्रियांमध्ये एक प्रकारचा जोश आला, एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण झाला. म्हणूनच मला शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक धगधगता अंगार आहेत.
झाले नाही. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या बाबासाहेबांचा दरारा, माझ्या बाबासाहेबांचा दरारा. अशा माझा बाप अशा माझ्या बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाले आणि अशा या युगप्रवर्तकाला, या महामानवाला मी त्रिवार अभिवादन करते आणि धन्यवाद देते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.